पायाभूत प्रकल्पातील भूसंपादनाच्या अडचणी 15 जूनपर्यंत संपवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकारी वर्गास दिल्या.
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं विविध विकास कामं जिल्ह्याच्या विविध भागात सुरू आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, कृष्णा मराठवाडा प्रकल्प, पालखी महामार्ग, सोलापूर उस्मानाबाद रेल्वेमार्ग, सोलापूरसाठी प्रस्तावित असलेली समांतर पाईपलाईन, नगर करमाळा टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आणि सोलापूर शहरातील उड्डाणपुलांची कामं या पायाभूत प्रकल्पांचा समावेश होतो. या सर्व प्रकल्पांची कामं विहित कालमर्यादेत पूर्ण होण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न करण्यात येत आहेत. त्या अनुषंगानं या प्रकल्पाच्या कामात असलेल्या भूसंपादन विषयक अडचणी 15 जूनपर्यंत सोडवण्यासाठी संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन समिती सभागृहात आयोजित पायाभूत प्रकल्पातील भूसंपादन विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, भूसंपादन अधिकारी क्रमांक 1 सुमित शिंदे, भूसंपादन अधिकारी क्रमांक 7 प्रमोद गायकवाड, भूसंपादन अधिकारी 11 श्रावण क्षीरसागर, उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी विठ्ठल उदमले आदींसह अधिकारी कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती.